मी रोज सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. मी रोज सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. मग रविवार येतो. मग रविवार येतो, आराम करतो, फिरायला जातो, घरी येतो. मी रोज सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. बेरोजगारीची भीती म्हणून हातातल्या कामाचा सन्मान करतो. बेरोजगारीची भीती म्हणून हातातल्या कामाचा सन्मान करतो. मी रोज सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. जाता जाता निर्दयी गर्दीचा एक निर्दयी भाग होतो. जाता जाता निर्दयी गर्दीचा एक निर्दयी भाग होतो. तरी रोज सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. कामावर जातो, लॅपटॉप उघडतो, कीबोर्ड बडवतो. कामावर जातो, लॅपटॉप उघडतो, कीबोर्ड बडवतो, घरी येतो. पुन्हा सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. क्षुल्लक कामांना शाबासकी घेतो. क्षुल्लक कामांना शाबासकी घेतो. चूक नसताना दूषणं घेतो. क्षुल्लक कामांना शाबासकी घेतो, चूक नसताना दूषणं घेतो. पुन्हा सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. जगणं सुंदर भासवणाऱ्या स्वप्नांना कुरवाळतो. जगणं सुंदर भासवणाऱ्या स्वप्नांना कुरवाळतो, वाचतो, लिहितो, झोपून जातो. पुन्हा सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. स्वप्नांना लागणाऱ्या रक्ताघामाचा हिशोब करतो. स्वप्नांना लागणाऱ्या रक्ताघामाचा हिशोब करतो. बाकी बघतो, झोपून जातो. स्वप्नांना लागणाऱ्या रक्ताघामाचा हिशोब करतो, बाकी बघतो, झोपून जातो. पुन्हा सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. स्वर्गाचा मार्ग नरकातून जातो. स्वर्गाचा मार्ग नरकातून जातो. स्वतःची हीच समजूत काढतो. पुन्हा सकाळी उठतो, आवरतो, कामावर जातो, घरी येतो. धन्यवाद.